vatadya. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. ये ये पंकज, बस, जेलर साहेब म्हणाले. पंकज त्यांच्यासमोर खुर्चीवर जाऊन बसला. काय रे, आज बरं वाटत असेल ना? शिक्षा भोगून तू परत चाललायस. जेलर साहेब असं म्हणताच पंकजची मान खाली गेली. अरे अरे, तुला कमीपणा दाखवण्यासाठी किंवा लाजवण्यासाठी म्हणून बोलत नाहीये मी. तुझ्या चुकीची शिक्षा तू भोगून काढलीस आणि आता बाहेरच्या जगात तू जाणार आहेस, तेव्हा आता मनात कोणतीही अपराधीपणाची भावना ठेवून जाऊ नकोस. केलेल्या चुकीची शिक्षा तू भोगली आहेस, पण घडलेल्या गोष्टीतून जो धडा मिळाला आहे तो मात्र कायमचा लक्षात ठेव. बाहेर जाशील तेव्हा आता सन्मानाने जग. बाहेर तुला कुठेही नोकरी मिळाली तर आनंदच आहे, ती आनंदाने स्वीकारही. पण मी दिलेल्या ऑफरचा सुद्धा एकदा विचार कर. तू हुशार आहेस, सद्गुणी आहेस, उत्तम मेकॅनिक आहेस, स्वभावसुद्धा चांगला आहे. तुझ्यातल्या सगळ्या चांगल्या गुणांचा कुणासाठी फायदा झाला तर ते चांगलं नाही का? जेलर साहेबांनी पंकजला एक ऑफर दिली होती, पण क्षणाचाही विलंब न लावता नम्रपणे त्याने त्या ऑफरला नकार दिला होता. कारण आता त्याला त्याच्या आईकडे परत जायचं होतं. तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिची काळजी घ्यायची होती. कारण एका दुष्टचक्राने त्या सगळ्यांचंच आयुष्य संपूर्ण बदललं होतं. पंकजसारखा गुणी आणि हुशार मुलगा परिस्थितीच्या दुष्टचक्रात दुर्दैवीरित्या अडकला होता. खरं तर मुंगीलाही न मारणारा पंकज त्या दिवशी एवढा कसा आक्रमक झाला हे सगळ्यांनाच पडलेलं एक कोडं होतं. साधारण 6 वर्षांपूर्वी ती गोष्ट घडली होती. केशवपुरी नदीच्या पल्याड असलेलं एक टुमदार गाव आणि तिथेच राहणारं एक साधं मध्यमवर्गीय भट कुटुंब. विष्णुशास्त्री भट यांची गावात पत होती. गावात कोणतंही शुभकार्य असलं की गावकऱ्यांच्या तोंडावर विष्णुशास्त्रींचंच नाव असायचं. पूजा सांगायचं काम विष्णुशास्त्री करत. घरची थोडीफार शेती बागायती होती ती त्यांचा धाकटा भाऊ दामोदर शास्त्री करत असत. विष्णुशास्त्रींना एक मुलगा होता, पंकज. दामोदर शास्त्रींना 2 मुलं, राधा आणि उमेश. घरची परिस्थिती बेताची असली तरी मुलं चांगली शिकत होती. राधा BAच्या शेवटच्या वर्षाला होती, उमेश 12वीला आणि पंकजने मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं होतं. राधा आणि उमेश मूळचेच व्यवहारचतुर होते. त्यांच्याकडे नुसतं अभ्यासाचंच शहाणपण नव्हतं, तर समाजात कसं बोलायचं, कसं वागायचं, आपलं काम शिताफीने कसं काढून घ्यायचं हे त्यांना छान कळत होतं. त्याचं कारण दामोदर शास्त्री. त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना याबाबतीत चांगलं पक्कं तयार केलं होतं. पण त्या मानाने पंकज फार साधा होता. इतका साधा की अगदी भोळा साम. कुणीही त्याला फसवावं, त्याची चेष्टा मस्करी करावी आणि त्याला ती कळूही नये. पण जगात अशा माणसांचा निभाव लागणं खूप कठीण असतं.
विष्णुशास्त्रीसुद्धा देवभोळे आणि साधे. त्यांच्या पत्नी कौसल्याबाईसुद्धा फार साध्या. म्हणूनच की काय पंकजसुद्धा साधाच निपजला. त्याचे फार कुणी मित्र झाले नाहीत. कुणी त्याच्याबरोबर खेळत नसे. अगदी त्याची चुलत भावंडंसुद्धा त्याची हेटाळणी करत असत. खरं तर तो त्या तिघात थोरला, पण मिळायला हवा तसा मान त्याला कधी मिळाला नाही. त्याला कधी दादा म्हणून त्या दोघांनी संबोधलं नाही किंवा त्याच्या बोलण्याचा कधी आदरही केला नाही. बरं, दामोदर शास्त्री किंवा त्यांच्या पत्नी पार्वतीबाई यांनीही मुलांना त्या बाबतीत कधी समजावलं नाही. त्यामुळे पंकजची स्वतःची सेल्फ आयडेंटिटी कधी निर्माणच होऊ शकली नाही. सेल्फ रिस्पेक्ट कधी निर्माणच झाला नाही. तो सतत बुजल्यासारखा राही. अभ्यासात हुशार असूनसुद्धा आपली हुशारी त्याला कधी चार लोकांसमोर व्यक्त करता आली नाही. ही गोष्ट त्याला तर कळली नाहीच, पण दुर्दैवाने त्याच्या आईबाबांनासुद्धा कळली नाही. पंकजला मित्र नाहीत. घरातसुद्धा भावंड त्याची खिल्ली उडवतात याचं त्यांनाही कधी वैषम्य वाटू नये हीच खरी दुर्दैवाची गोष्ट होती. पंकजला घरी कोणी चिडवलं, कोणी रागावलं, कोणी काही बोललं तर तेही तो विषय हसण्यावारी टाळून देत. पंकज फार एकटा एकटा पडू लागला. आपणही या जगात कुणीतरी आहोत हे आपल्याला सिद्ध करायला हवं ही भावना त्याच्या मनात अधिक प्रबळ होऊ लागली. एक न्यूनगंड निर्माण झाला. दुथडी भरून वाहणाऱ्या नदीचं पाणी आणि मनात येणाऱ्या असंख्य विचारांचं बरंचसं सख्य असतं. दोघांनाही वेळीच बंधारा घातला नाही तर ते वाट मिळेल तिकडे वाहणारच आणि मग त्याला रोखणं जवळजवळ अशक्य होऊन जातं. सुकलेला गवताचा पेंढा उगीच जळत नाही आणि जाळतही नाही, पण त्याच्यावर ठिणगी पडली तर मात्र मोठा वणवा पेटू शकतो हेच कदाचित या लोकांना कळलं नसावं. असाच एक वणवा पंकजच्या आयुष्यात सुद्धा उठला आणि त्यानेच त्याचं घरदार उद्ध्वस्त केलं. काही वर्षांपूर्वीची ती घटना. एकदा बाजारातून घरी येताना पंकजचं सहज म्हणून लक्ष गेलं. त्याने पाहिलं राधा कोणत्या तरी मुलाशी बोलतेय. मुलगा जरा ओळखीचा वाटला म्हणून पंकजने आणखीन नीट निरखून पाहिलं. मग पंकजने त्या मुलाला चटकन ओळखलं. तो तर देशपांडे मास्तरांचा भाचा होता. अलीकडेच तो देशपांडे मास्तरांकडे राहायला आला होता. त्यांच्या सख्ख्या बहिणीचा मुलगा विनायक. देशपांडे मास्तरांनी त्याला गोगटे कॉलेजमध्ये घातला होता, पण शिक्षणाची त्याला आवड नव्हती. एकेका इयत्तेत 3-3, 4-4 वर्ष त्यांनी गटांगळ्या खाल्ल्या होत्या. म्हणूनच त्याच्या वयाच्या मुलांची लग्न होऊन मुलं झाली तरी हा अजून कॉलेजचीच सफर करत होता. दिसायला देखणा, घरची संपत्ती, चालवायला महागडी बाईक आणि उडवायला पैसा, एवढ्या सगळ्या गोष्टी असताना एखादी साधी भोळी मुलगी त्याला न भुलेल तरच नवल. पण ती मुलगी आपलीच बहीण असेल याचा पंकजला मात्र जबर धक्का बसला होता.
राधाच्या काळजीने तो रस्ता ओलांडून पुढे पुढे जाऊ लागला. तेवढ्यात राधाचं लक्ष गेलं. राधाने त्याला पाहिलं आणि विनायकला कळवलं. विनायक तिथून सटकला. राधा, तू इथे काय करतेयस? आणि तो देशपांडे मास्तरांचा भाचा विनायक, तो काय करत होता इथे? तुझ्याशी काय बोलत होता? मोठ्या भावाच्या अधिकाराने पंकजने तिला विचारायचे ते प्रश्न विचारले. सुरुवातीला राधा गोंधळली, पण आपल्या या बावळट साध्या भावाला गुंडाळणं तिला फार कठीण गेलं नाही. अरे पंकज, काही नाही, त्याला नोट्स हव्या होत्या ना, त्याचंच बोलणं चाललेलं, ती बोलून गेली. अगं पण भर रस्त्यात, तेही असं हसून खिदळून. नोट्स हव्या होत्या तर घरी यायचं ना. त्याच्या हातात ना कॉलेजची बॅग ना पुस्तकं. कुठल्या नोट्स घेतल्या त्याने? अधिक काळजीने पंकजने विचारलं. ए, तू फार चौकशी करतोस हां. सांगितलं ना अभ्यासाच्या बाबतीत बोलणं चाललेलं म्हणून. बरं जाऊ दे, मला कॉलेजला जायला उशीर होतोय, असं म्हणून राधा तिथून पटकन सटकली. पण पंकजच्या मनात मात्र तो विचार रेंगाळत राहिला. राधा आपली बहीण आहे, तिच्या सुरक्षेची जबाबदारी आता आपली आहे. विनायक फार बरा मुलगा नाही. आपली बहीण राधा साधी आहे. उद्या त्या विनायकने तिला आपल्या जाळ्यात अडकवलं तर तिचं काय होईल? घरच्यांचं काय होईल? उगीच तिच्या नावावर, आपल्या घराण्याच्या नावावर धब्बा लागेल. असे अनेक उलटसुलट विचार त्याच्या मनात येऊ लागले. आपण असं काही होऊ द्यायचं नाही. घरी काकांना सांगावं का? पण राधा म्हणते तसं खरंच तो नोट्स वगैरे घ्यायला आला असेल तर आत्ताच या गोष्टीचा बोलबाला करणं बरं दिसणार नाही. उलट काका आपल्यावरच भडकतील. त्यापेक्षा आपण त्या विनायकवर बारीक नजर ठेवून राहिलं पाहिजे, असा मनोमन निश्चय करत पंकज त्याच्या कामाला निघून गेला. मनातून आणि डोक्यातून राधा आणि विनायकचा विषय जात नव्हता. अलीकडे राधाचं बदललेलं वागणं त्याला जाणवत होतं, पण ते घरच्यांना का जाणवत नव्हतं याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. अलीकडे ती कॉलेजला तासभर लवकरच निघत असे. येतानाही बराच उशीर होत असे. नेहमीपेक्षा जरा जास्तच मेकअप, रोज वेगवेगळे रंगीबेरंगी ड्रेस, सतत कोणत्या तरी विचारात असणं, गाणं गुणगुणत राहणं, ही सगळी प्रेमाचीच लक्षणं असं त्याने कोणत्या तरी पुस्तकात वाचलं होतं. म्हणजे आपली बहीण राधा त्या विनायकच्या प्रेमाबिमात पडली की काय? त्या प्रकरणाचा आपण छडा लावायला हवा, असं पंकजने ठरवलं. कुणालाही काही कळू न देता तो राधा आणि विनायकवर बारीक नजर ठेवू लागला. एक दोन दिवस तर हाताशी काही लागलं नाही, पण तिसऱ्या दिवशी मात्र त्याला राधा आणि विनायक एकत्र दिसले. ते बागेच्या दिशेने जात होते. पंकजसुद्धा त्यांचा पाठलाग करत त्यांच्या मागोमाग जाऊ लागला. दोघे गप्पा मारत होते. हे दोघं काय बोलत असतील याची उत्सुकता आणि काळजी पंकजला लागून राहिली. झाडाच्या मागे उभा राहून तो पाहू लागला. दोघे एका बाकावर बसले. विनायकने राधाचा हात हातात घेतला. ते पाहून पंकजची तळपायाची आग मस्तकाला पोहोचली. आपल्या बहिणीबरोबर असं वागायची याची हिंमत कशी झाली, अशा विचारानेच त्याच्या मुठी आवळल्या गेल्या. जमेल तेवढा स्वतःवर आणि स्वतःच्या रागावर त्याने संयम ठेवला. पण विनायकने जेव्हा राधाच्या खांद्याभोवती हात ठेवला तेव्हा मात्र त्याच्या रागाचा आणि संयमाचा बांध फुटला.
तो धावत पळत विनायकच्या दिशेने झेपावला. तशी राधासुद्धा बावचळली. विनायकने त्याला प्रतिकार केला. तू समजतोस तसं काही नाही असं सांगूनही पाहिलं, पण पंकजने त्याच्या दोन कानशिलात लगावून दिल्या. राधाचा हात धरून तरातरा तो चालू लागला. राधाला सुद्धा भयंकर राग आला होता. हा बावळट आता घरी जाऊन काहीतरी बरळेल याची भीती जास्त वाटत होती. राधा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तरी त्या दिवशी मला शंका आली होती, पण मी तुझ्यावर विश्वास ठेवला. या बाबतीत घरी कुणाशी काही बोललो नाही, पण आज तसं होणार नाही. आज घरी जाऊन मी सगळ्यांना खरं सांगणार आहे. काकांना सांगणार आहे की राधा आता हाताबाहेर चालली आहे, सतत त्या विनायक बरोबर असते आणि आज तर तूही नकार देऊ शकणार नाहीस. आज मी उघडपणे पकडले तुम्हाला. थोड्याशा काळजीने, रागाने पंकज असं काहीसं बडबडत होता. राधाला तर त्याचा भयंकर राग आला होता, पण या परिस्थितीत त्याला उलटून बोलणं तिला महागात पडलं असतं. तिचे हात आता दगडाखाली अडकले होते. सध्या आपले अडकलेले हात दगडाखालून सोडवणं जास्त महत्त्वाचं आहे हे तिला उमगलं. अरे पंकज, ऐकून घे मी काय सांगते ते. मग जर तुला वाटलं माझी चुकी आहे तर मग खुशाल घरी सांग. राधाने रडायचं नाटक केलं आणि तिच्या त्या नाटकाला पंकज भुलला आणि विरघळला. बरं बरं, रडू नकोस, काय खरं आहे ते सांग पाहू, तो म्हणाला. तेच तर सांगायचा प्रयत्न करतेय ना, पण तू ऐकतोयस कुठे? रागारागाने राधा बोलू लागली. पंकज थांबला. बरं बस इथे आणि नीट सांग. फुटपाथवरच्या एका झाडाच्या बुंध्याखाली दोघेजण बसले आणि बोलू लागले. अरे त्या विनायकची आणि माझी अलीकडेच ओळख झाली. मी काही त्याच्याशी मैत्री वगैरे करायला गेले नाही, राधा म्हणाली. अगं तेच तर म्हणतोय मी, मैत्री करायच्या लायकीचाच नाही तो मुलगा. अतिशय घाणेरडा मुलगा आहे. कितीदा तरी सिगरेट फुंकताना मी स्वतः पाहिलंय त्याला. म्हणूनच तुझं त्याच्याशी बोलणं मला आवडलं नाही, पंकज म्हणाला. आता तू तुझंच बोलणार आहेस की माझंसुद्धा ऐकून घेणार आहेस? राधाने प्रतिप्रश्न केल्यावर पंकज शांत राहिला. मला तर त्या विनायकशी बोलायची इच्छासुद्धा होत नाही रे, पण नाईलाज म्हणून बोलावं लागतं, राधा बोलू लागली. नाईलाज म्हणून? आश्चर्याने पंकजने विचारलं. हो ना, तो सतत काही ना काही कारण काढून माझ्याशी बोलत असतो. त्याला माझ्या नोट्स तरी हव्या असतात किंवा पुस्तकं तरी हवी असतात. काहीतरी एखादा विषय घेऊन येतो आणि तो समजावून दे असं म्हणतो. मी नकार दिला तर म्हणतो मी माझ्या मामांना म्हणजे देशपांडे मास्तरांना सांगेन आणि तुला कमी मार्क्स द्यायला लावेन. शिवाय तू अभ्यास करत नाहीस अशी कंप्लेंटसुद्धा तुझ्या पालकांना करायला सांगेन, असं मला ब्लॅकमेल करतो. म्हणून मग त्याला नोट्स वगैरे द्याव्या लागतात मला. खोट्या भाबळेपणाने राधा बोलत होती. सुरुवातीला पंकजचा तिच्यावर विश्वास बसला नाही. अगं पण मग बागेत कशाला भेटायला हवं? आणि तो असं काही करत असेल तर मग मी त्याला काही सोडणार नाही, पंकज म्हणाला. अरे कॉलेजात बोलत राहिलो तर चार लोक बघणार नाहीत का? आणि मी काही रोज भेटत नाही, फक्त आजच दिवस नोट्स द्यायला आले होते. आणि सध्या तू या भानगडीत पडू नकोस हं. राधा खोट्यावर खोटं बोलत चालली होती, पण पंकजचं मात्र अजूनही समाधान होत नव्हतं. हे बघ राधा, असा काही प्रॉब्लेम असेल तर आपण देशपांडे मास्तरांशी बोलू. वाटल्यास मी काकांना सांगतो त्यांच्याशी बोलायला. पण त्या मुलाच्या भूलथापांना तू बळी पडू नकोस.
तो मुलगा अगदी वाईट आहे. उद्या तुझीच बदनामी करून मोकळा होईल बघ. पंकज बहिणीला समजावत म्हणाला. हो रे बाबा, आता पुन्हा मी काही त्याच्या वाटेला जायचे नाही आणि तसाच बोलायचा प्रसंग आला तर तुला बरोबर घेऊन जाईन. माझा भाऊ एवढा स्ट्रॉंग असताना मला घाबरायची काय गरज? मग तर झालं, उगीच त्याला चढवत राधा म्हणाली. आपली बहीण आपल्याला तिचं रक्षण करण्यास समर्थ मानते याचा पंकजला मनोमन आनंद झाला. गरज पडेल तेव्हा त्या नालायक विनायकसमोर आपली ताकद आणि पुरुषार्थ दाखवायला आता आपण अजिबात कमी पडायचं नाही असं त्याने मनोमन ठरवून टाकलं. पण यावेळेस झालं केलं ते विसरून जा, घरी कुणाला बोलू नकोस, राधाने पुन्हा आठवण करून दिली. एव्हाना पंकजचा राग आणि भीती थोडी शांत झाली होती. बरं बरं असं म्हणून त्यानेही विषय मग सोडून दिला. पण त्या दिवसापासून त्याच्या मनात एक गोष्ट पक्की बसली की राधा निर्दोष आहे आणि विनायक तिला त्रास देतोय. त्यानंतर काही दिवस लोटले. सगळं ठीक चाललं आहे असं वाटत असतानाच त्याने राधा आणि विनायकला पुन्हा एकदा एकत्र पाहिलं. राधा तिच्या एका मैत्रिणीबरोबर पुढे पुढे जात होती आणि विनायक बाईकवरून तिच्या मागे मागे जात होता. मध्येच तिची ओढणी खेचत होता, मध्येच शिट्टी मारत होता. राधा त्याला काहीही प्रतिकार करत नव्हती. ती प्रतिकार करत नाही याचा अर्थ ती घाबरली असणार असा घेऊन पंकज खूप भडकला. आपल्या बहिणीच्या संरक्षणाची जबाबदारी आता आपली आहे. आपण तिचं संरक्षण करायला किती समर्थ आहोत, बलवान आहोत. लोक समजतात तसं आपण बावळट नाही, दुर्बल नाही, हे दाखवायची नामी संधी त्याच्यासमोर आली होती. बाईकवरून जाणाऱ्या विनायकच्या समोर जाऊन तो उभा राहिला. त्याच्या सततच्या अशा वागण्याला विनायकसुद्धा आता कंटाळला होता. आज काय तो सोक्षमोक्ष होऊनच जाऊ दे या विचाराने विनायकसुद्धा खाली उतरला आणि त्याने पंकजला सरळ सरळ ढकलून दिलं. पंकज अधिक चवताळला. त्याने सुद्धा विनायकच्या पोटात गुद्दे घातले. माझ्या बहिणीच्या मागे लागशील तर खबरदार असं म्हणत मारायला सुरुवात केली. विनायकसुद्धा चांगलाच हट्टाकट्टा होता. त्याने सुद्धा दोन चार लाथा घातल्या. मारामारी पेटली. मारामारी सोडवण्यापेक्षा बघ्यांचीच गर्दी जास्त झाली. त्या रागारागातच पंकजला एक लोखंडी रॉड दिसला आणि तो रॉड क्षणाचाही विचार न करता त्याने विनायकच्या डोक्यात घातला. विनायकच्या डोक्यातून भळाभळा रक्ताच्या धारा सुरू झाल्या आणि मग सगळ्यांचा एकच गोंधळ हल्लकल्लोळ माजला. आरडाओरडा सुरू झाला. विनायकच्या ओळखीच्या लोकांनी पटापट त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. पोलीस कंप्लेंट झाली. विनायकला जबर मार लागला होता, पण देवाच्या कृपेने तो संकटातून बाहेर पडला. विनायक तर बाहेर पडला, पण पंकज मात्र विनाकारण अडकला. कारण राधाने विनायकसाठी आपल्या भावाच्या विरुद्ध म्हणजे पंकजच्या विरुद्ध साक्ष दिली. त्याच्यावर नको नको ते आरोप लावले. द्वेषातूनच आपल्या भावाने पंकजने विनायकचा खून करायचा प्रयत्न केलाय असा खळबळजनक आरोप तिने पंकजवर लावला. लोखंडी रॉड घेऊन त्याने विनायकला बेदम चोप दिला याचा सबळ पुरावा सहज मिळाला.
कोर्टात केस उभी राहिली आणि पंकजला 7 वर्षांची शिक्षा झाली. देवभोळ्या पापभीरू विष्णुशास्त्रींना तो आघात सहन झाला नाही आणि हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. मुलगा तुरुंगात, अचानक पतीचं निधन, हा धक्का कौसल्याबाईंना तरी कसा सहन होईल? त्यांनी अंथरूण धरलं. आता ही सगळी ब्याद आपल्यालाच निपटवावी लागणार आहे असं दामोदर शास्त्रींना वाटलं आणि त्यांचा त्रागा सुरू झाला. भावाचं दिवसकार्य झाल्यानंतर त्यांनी वहिनीला स्पष्ट सांगितलं, वहिनी, मी तुम्हाला थोडे पैसे देतो. तुम्ही तुमची सोय बाहेर बघा. तुमच्या गुन्हेगार मुलाची सावली आमच्या या पवित्र घरावर पडता कामा नये. कौसल्याबाईंवर एका मागोमाग एक आघात होत होते. असं वाटत होतं की या क्षणीच मृत्यू यावा आणि सगळं सगळं संपून जावं. हात जोडून तिने दिराला, जावेला प्रार्थना केली, माझा पंकज चुकला यात वाद नाही, पण त्याचा हेतू वाईट नव्हता. काहीतरी गैरसमज झाला. त्याची आणि विनायकची काही जाती दुश्मनी नाही. त्याने हे पाऊल राधासाठी उचललं. कौसल्याबाई एवढं बोलले आणि दामोदर शास्त्री अधिक भडकले. तुमच्या घाणेरड्या तोंडातून माझ्या मुलीचं नावसुद्धा घेऊ नका. तुम्हाला आणि तुमच्या मुलाला माझ्या मुलांचं सुख पाहवणार नाही. विनायकसारखा मुलगा आमचा जावई होतोय हे तुम्हाला आवडलं नसणार, म्हणून तर त्याने एवढा मोठा कट रचला. निव्वळ द्वेषापायी त्याने विनायकला मारहाण केली. पण देवाची कृपा अगाध, विनायक त्यातून तरला आणि तुमचा मुलगा अडकला. देवदयेने विनायक सुखरूप आहे. लवकरच त्या दोघांचं आम्ही लग्न लावून देणार आहे, पण त्याआधी कृपा करून तुम्ही इथून निघून जा. तुमची वाईट नजर आमच्या मुलांच्या सुखावर पडायला नको. पैशांचं एक पुडकं वहिनीसमोर टाकत दामोदर शास्त्री तरातरा आत निघून गेले. धाकट्या जाऊबाईंना सुद्धा त्यांची दया आली नाही. परिस्थितीने पोळलेल्या कौसल्याबाई अंगाच्या वस्त्रानिशी घराबाहेर पडल्या. जिथे नाती तुटली, जीवाभावाची माणसं दुरावली, तिथे त्या पैशाच्या पुडक्याने काय होणार होतं? त्यांचा धीर खचत चालला होता, पण आपल्या संस्कारांवर त्यांचा विश्वास होता. माझा पंकज भोळा आहे, साधा आहे, पण तो निश्चितच वाईट नाही. त्याने मुद्दामून कुणाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला नसणार, असंच त्या परमेश्वराला आणि स्वतःला रडून रडून सांगत राहिल्या. यावेळेस विष्णुशास्त्रींची पुण्याई कामी आली. कौसल्याबाईंना गावातल्या रामू सुताराने राहायला एक पडवी दिली. त्याच्या बायकोने अन्न शिजवायला 4 भांडी दिली. नेसण्यात असलेली 4-2 पातळंसुद्धा दिली. कौसल्याबाई निघताना फक्त विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेऊन बाहेर पडल्या होत्या. तासन तास त्या मूर्तीपाशी त्या आसवं ढाळत राहिल्या. परमेश्वराची करुणा भाकत राहिल्या. वहिनीसाहेब, अहो असं रडून कसं होईल? आता उठा जरा. हा भाकर तुकडा खाऊन घ्या. रामू सुताराची बायको जेवण घेऊन आली. नको गं रखमा, अन्न पाण्यावरची माझी वासना पार उडून गेलीय. सौभाग्य गेलं आणि पोटचा गोळा तुरुंगात खितपत पडलाय, या विचारानेच मन कडवट होतं. अन्नाचा एकही घास घशाखाली उतरणार नाही बघ.
कौसल्याबाईंनी आपलं दुःख रखमापाशी बोलून दाखवलं. वहिनीसाहेब, शास्त्रीबुवा कसे होते आणि तुम्ही कशा आहात हे काय गावाला ठाऊक नाही? अहो गावालाच का, त्या परमेश्वराला बी ठाऊक आहेच की. पण कधी कधी हा पांडुरंग बी आपला परीक्षा घेत असतो. त्याच्यावर विश्वास ठेवा. ऐका माझं, जसं ठीक वाटन तसं 4-2 दिवसात लेकाला भेटायला जावा. त्याला धीर द्या. आपल्यामुळे आपला बाप गेला याचं दुःख त्याला बी काय कमी नाही. स्वतः बी सावरा आणि त्याला बी सावरा. वाटल्यास मी तुमच्या संग येते. आपला पंकज तसा नाही हो. कधी बी गरज लागली तर कुणाच्या बी मदतीला धावून येणारा आहे तो. तो कधीच वंगाळ वागणारा नाही. पण आता तुम्ही त्याच्यासाठी उभं राहायला पाहिजे. कौसल्याबाईंचे अश्रू पुसत रखमा समजावत राहिली. हो ना रखमा, तुला पटतंय ना गं? माझा पंकज तसा नाही ना गं? कोणत्या तरी दुष्टचक्रात अडकलाय बिचारा. पण तू म्हणतेस तसंच मला वागायला हवं आता. त्याला सांभाळायला हवं, त्याला सावरायला हवं. कौसल्याबाईंनी डोळे पुसले. रखमा, आपण उद्या जाऊया का गं त्याला भेटायला? रखमाने त्यांचा हात थोपटला. पंकज जेव्हा जेलमध्ये गेला तेव्हा खरं त्याला परिस्थितीची जाणीव झाली. आपल्या हातून काय गुन्हा घडला आहे हे त्याला समजलं. त्याहीपेक्षा आपल्या बहिणीनेच आपल्याविरुद्ध साक्ष दिली हे त्याला सहन झालं नाही. विनायकला मारलं म्हणून आपण गुन्हेगार नाही, तर त्या धक्क्याने आपले बाबा गेले यासाठी आपण अपराधी आहोत याची टोचणी त्याच्या मनाला लागून राहिली. एकदा तर त्याने कठड्यावरून उडी मारून आत्महत्या करायचा सुद्धा प्रयत्न केला. बाजूच्या कैद्याने वाचवलं म्हणून. जेलर साहेबांनी त्याला समजावलं. पंकजशी बोलल्यानंतर पंकजची प्रवृत्ती गुन्हेगारी नाही हे जेलर साहेबांच्या लक्षात आलं होतं. रागाच्या भरात किंवा मनात असलेल्या न्यूनगंडामुळे त्याने हे पाऊल उचललं हेही त्यांना कळलं. पण एकदा का गोष्ट घडून गेली की ती बदलता येत नसते. फक्त त्याचे परिणाम थोडेफार शिथिल करता येतात. त्यांनी पंकजला शांत राहण्यास सांगितलं. त्यांच्याकडची काही चांगली पुस्तकं आणून दिली. नामस्मरण करण्यास सांगितलं. बेटा, तू विष्णू शास्त्रींचा मुलगा आहेस. तू विष्णू शास्त्रींचा मुलगा आहेस. ध्यानधारणा, योगाभ्यास, भजन या गोष्टी तुला काही नवीन नाहीत. परिस्थितीतून बाहेर पडायचा हा एकमेव मार्ग आहे. स्वतःही चांगल्या गोष्टी अंगीकार आणि इतरांनाही तेच शिकव. तुझ्या जीवनाचं ध्येय हेच असेल आता, आणि तुझं खरं प्रायश्चित देखील. मन जसं जसं शांत होत गेलं तस तसं विचारांचे तवंगसुद्धा शांत झाले. भरकटलेल्या मनाला, सैरभैर झालेल्या बुद्धीला आणि जीवनाच्या उसळलेल्या समुद्रात हेलकावे खात असणाऱ्या त्याच्या जीवन नौकेला एक योग्य दिशा सापडली. आता रडायचं नाही. खऱ्या अर्थाने आयुष्य हसत जगायचं. परिस्थितीने टाकलेल्या या जाळ्यातून बाहेर पडायचं. येणाऱ्या संकटांना हसत मुखाने सामोरं जायचं. आपल्यावरचा, देवावरचा आणि आपल्या आईबाबांचा आपल्यावरचा विश्वास ढळू द्यायचा नाही. बाबा जिथे कुठे असतील तिथून ते आपल्याला निश्चितच पाहत असतील. आपला मुलगा चुकला असेल, पण एवढं मोठं पाप तो निश्चित करणार नाही हे त्यांनाही नक्कीच ठाऊक असणार.
आजपर्यंत आपण दबून राहिलो. आपलं अस्तित्व अंधारात झाकलं गेलं होतं. पण आता मात्र आपल्या सत्कृत्याची ज्योत फुललीच पाहिजे. आपणच पसरवलेला हा अंधार त्या ज्योतीने नाहीसा झाला पाहिजे. त्या दिवसापासून पंकजचं आयुष्य बदललं. तुरुंगात असूनही त्याने स्वतःचा एक दिनक्रम बनवला. योगासन, ध्यानधारणा, वाचन, मनन, चिंतन, लेखन सगळ्या बाजूने तो समृद्ध होत गेला. आपल्याबरोबरच्या इतर कैद्यांनाही त्या सत्कृत्याच्या मार्गावर तो घेऊन आला. नको असलेला एकटेपणा नाहीसा झाला आणि हवा असलेला एकांत मात्र पुरेपूर मिळाला. त्यात आई आणि रखमाकाकू भेटून गेल्यानंतर तर त्याच्या मनाला अधिक उभारी आली. आईशी झालेला संवाद वारंवार आठवून तो या तुरुंगाच्या जगातून बाहेर पडायची वाट पाहू लागला. पंकज बाळा, तू मुद्दामून काही केलं नाहीस मला ठाऊक आहे. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जे घडलं ते विधिलिखितच होतं. त्यात संपूर्णतः तुझा दोष नाही रे. कुणाचं तरी भलं करावं, अन्यायाविरुद्ध उभं राहावं असंच तुझ्या मनात असणार आणि त्यातूनच एवढं मोठं पाऊल उचललं गेलं. कदाचित रागाने, कदाचित न्यूनगंडामुळे. पण आता जे घडलं ते घडलं, झालं ते झालं. आता मात्र स्वतःला बदलायला हवं हां. मी तर काकांचं घर सोडलंय. मी आता रखमाकडे राहते. पण माझी काळजी करू नकोस. देवाचे आणि तुझ्या बाबांचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहेतच. आणि तुझ्याही. तू तुझ्या जीवाचं बरं वाईट करून घेणार होतास हे कळल्यावर फार दुःख झालं. पण आता पुन्हा तशी चूक करू नकोस. तुझी आई तुझी वाट पाहते हे ध्यानात राहू दे. आईचं ते बोलणं ऐकून पंकजच्या डोळ्यात पाणी आलं. आई, मी पुन्हा उभा राहणार आहे. तुझ्यासाठी सावरणार आहे. तुझ्यासाठीच बदलणार आहे हे त्याला शब्दाने सांगायची गरज पडली नाही. त्याच्या त्या भावना त्याचे अश्रूच आईपर्यंत पोहोचवत होते. दिवस, महिने, वर्ष लोटली. जेलमध्ये त्याचं सत्वर्तन पाहून जेलर साहेबांनी स्वतः शब्द टाकला आणि त्याची शिक्षा वर्षभराने कमी झाली. आज तो उजळ माथ्याने बाहेर पडणार होता. तिथून निघताना जेलर साहेबांनी त्याला एक ऑफर दिली होती. पंकज, गेली 5-6 वर्ष मी तुला जवळून पाहतोय. तू नुसता हुशारच नाहीस, पण चांगल्या मनाचा माणूस आहेस. तुझ्यात विविध कला आहेत. तुझ्याकडे चांगली डिग्री आहे. त्या व्यतिरिक्त योगसाधना, ध्यानधारणा, शास्त्रार्थ या विषयात सुद्धा तू पारंगत आहेस. जेलमधून बाहेर पडून तू काय करावंस हा सर्वस्वी तुझा निर्णय असला तरीही तुझ्यासारख्या चांगल्या माणसांची आम्हाला, समाजातल्या दुर्दैवी घटकांना आणि समाजाला देखील गरज आहे. तू तयार असशील तर माझी अशी इच्छा आहे की तू जुनाईल डेलिंक्वंट या विभागात काम करावंस. असा गोंधळून जाऊ नकोस. काय करायचं ते मी स्पष्ट सांगतो. जुनाईल डेलिंक्वंट म्हणजे बालसुधारगृह.
वयाने लहान असलेली मुलं जेव्हा गुन्हा करतात तेव्हा त्यांना या बालसुधारगृहात आणलं जातं. चुकीचे संस्कार, मनात असलेला कुणाबद्दल तरी राग, द्वेष, मत्सर, काहीतरी प्रबळतेने मिळवण्याची इच्छा या चुकीच्या भावभावनेतून त्यांच्या हातून गुन्हा घडतो. मनावर संयम राहत नाही आणि मग ते गुन्हा करतात. त्यांचं वय पाहता त्यांना शिक्षा देता येत नाही. मग त्यांना बालसुधारगृहात ठेवलं जातं. तिथे त्यांना पुढच्या जीवनात उपयोगी पडतील अशी काही स्किल्स शिकवली जातात. त्यांच्यावर संस्कार करायचा प्रयत्न केला जातो. पण त्यांना तळमळीने, आपुलकीने, प्रेमाने शिकवणारी, संस्कार करणारी माणसं फार कमी आहेत. तू तिथे काम करावंस, त्यातल्या एखाद्या डिपार्टमेंटचा इन्चार्ज व्हावास असं मला वाटतं. आणि ते काम तू खूप छान पद्धतीने करू शकतोस हे तुझ्या तुरुंगातल्या इतर कैद्यांच्या वर्तनावरून मला आता समजलं आहे. तू तिथे यावंस, समाजासाठी आणि या दुर्दैवी घटकांसाठी काहीतरी करावंस अशी माझी इच्छा आहे. पण सर्वस्वी निर्णय तुझाच असेल. जेलर साहेब म्हणाले, साहेब, तुमच्या मताचा मला अनादर करायचा नाही. पण आता मला इथून बाहेर जाऊ दे. माझी आई आता थकली आहे. मी तिला घेऊन हे गाव सोडून जाणार आहे. अगदी सगळं आयुष्य आता तिच्यासोबत घालवणार आहे. मला माफ करा साहेब. जेलर साहेबांनी त्याला थोपटलं. पण पुन्हा कसलीही गरज लागली तर जरूर येऊन भेट, असं म्हणून त्यांनी निरोप घेतला. लेकाच्या आगमनाची तयारी सुरू होती. कौसल्याबाईंनी त्याच्या आवडीची खीर केली होती आज. बदललेला, परिस्थितीने पोक्त झालेला पंकज पाहून कौसल्याबाईंना मनातून बरंच वाटलं. जगाने कितीही नावं ठेवली तरी आपला लेक कोळसा नाही हिराच आहे हे त्यांना माहीत का नव्हतं? वाट चुकलेलं आपलं हे कोकरू उद्या याच कळपाला मार्ग दाखवणार आहे याची त्यांना खात्री होती. त्या रात्री माय लेकाच्या खूप गप्पा झाल्या. बोलता बोलता सहज त्याने जेलर साहेबांचा विषय काढला. त्यांनी दिलेली ऑफर सांगितली. ते ऐकून कौसल्याबाईंना आनंद झाला. त्या चटकन म्हणाल्या, पंकज, तुझ्या बाबांनी सुद्धा खूप समाजकार्य केलं रे. आणि तुला अशा प्रकारे समाजकार्य करायला मिळावं हा त्यांचाच कदाचित संकेत असू शकेल. त्यांचाच आशीर्वाद समजून जेलर साहेब म्हणतात तसं त्या कार्याला होकार कळवून टाक. वाट चुकलेल्या त्या कळपाला नीट दिशा दाखव. तू त्यांचा वाटाड्या हो. अगदी माझी हीच इच्छा आहे. खरं सांगू का, तुझं सगळं भलं व्हावं, तू चांगली दिशा निवडावीस याच दिवसाची मी वाट पाहत होते. निर्धास्तपणे पुढे हो. तुझ्या आईबाबांचा आशीर्वाद, संस्कार तुझ्या पाठीशी आहेत. पंकज त्या रात्री आईच्या मांडीवर झोपला. आईसोबतची ती त्याची शेवटची रात्र. त्या रात्रीच समाधानाने कौसल्याबाईंनी प्राण सोडला. आईच्या जगण्याचा हेतू आपलं कल्याण एवढाच होता हे पंकजला समजलं. बाबा गेल्यानंतर तिची जगायची इच्छाच नव्हती. फक्त आपल्यासाठी म्हणून ती मागे उरली होती. ती तिच्या वाटेला गेली, समाधानाने गेली, याचं त्याला बरंच वाटलं. आईबाबांच्या आशीर्वादाने आता आपल्यालाही आपलं जीवित कार्य पूर्ण करायचं आहे.
आईचे दिवस कार्य त्याने पूर्ण केले. घास ठेवल्या ठेवल्या पिंडाला कावळा शिवला. आई तिच्या पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाली. पंकजही मोकळा झाला. मागची वाट आता त्याला खुणावत होती. आलेल्या वाटेवर तो पुन्हा परतला. जेलरसाहेबांना जाऊन भेटला. समाजातलं एक कळप भरकटलं होतं. आई म्हणत होती तसं त्यांना दिशा दाखवायची जबाबदारी आता त्याची होती. त्याला त्या चुकलेल्या कोकरांना वाट दाखवायची होती. आणि म्हणूनच तो परतला होता, चुकलेल्या कळपाचा vatadya होण्यासाठी.